सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये लढत चालू आहे. एक शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान आणि डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या गाड्या पळतायत. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. आणि इकडे निर्वाद वर्चस्व. ओ ऐका, ओ निकाल पंच, ओय, ओय. तुकाराम तांबे यांचा हरण्या या गाडीचा एक नंबरला आणि तास क्रमांक आठ वर गाडी गाडी राजू कोरवडे नाळे यांचा नकल्या बेचाळीस अकरा आणि बबन मालिक पाटील डांगरे यांचा बिच्चू या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन.
चुना ए अय अवतार, चुना चुना टाका, चुना चुना चुना. अरे पण ते चुना लागल ना, ते रेस बराबर, ते असं पावलामुळं बराबर पडत. बर बर बर, ते काय मोल्ड नाही तर मग प्रत्येक हा टाकायला पाहिजे.
हॅलो, आठ आठ नंबर तासावरली ना बिच्चूची गाडी.
अरे किती गट राहिले ते?
कोणी कुठून बी आलं तर पावती घ्यायची नाही, एकदा सांगायलो.
आठ नंबर मेकर, अ नंबर टाकणार. गाडी क्रमांक दहा सुटण्यासाठी सज्ज आणि अकरा ते सोळाचे बैलगाडी मालक.
ऐका पावतीवाले, कोणाची तक्रार ऐकू नका, पावती घेऊ नका. हात जोडून विनंती, पावती घेऊ नका, मला तुमच्यावर परत बोलू नका.
गाडी क्रमांक दहा सुटणार का आणि अकरा ते सोळाचे बैलगाडी मालक गाड्या सुटायचा मार्ग धरा असं बैलगाडी मालकांनी सांगितलंय. सोळाचे बैलगाडी मालक कोण राहिले का? वेळेचं भान असू द्या बैलगाडी मालक.
जाऊ द्या खाली अकरा ते सोळा. परत परत सांगायचं काम करू नका. अकरा ते सोळा जाऊ द्या लवकर. परत जर गाड्या सुटायला जर झाल्या तर कोणाला खाली जाऊ देणार नाही याची नोंद असावी.
आणि निकाली पंच निकाल घेऊन यावं दहाचा.
पब्लिक साईडला पब्लिक. मैदान सहाच्या अगोदर झालंच पाहिजे याची नोंद असावी.
ते म्हणे आता भाकरी खाय कोणाच्या पण पायात घुसून नाही करायचं.
गाडा क्रमांक
बटन खराब झालेलं आहे, ते बटन चालू.
गाडा क्रमांक दहाचा गाडा क्रमांक दहाचा निकाल निकाल गाडा क्रमांक दहाचा निकाल. तास क्रमांक सहा वर दोन्ही आणि तुळजाभवानी प्रसन्न आयुष पटेल वरकडे राजरी यांचा पक्ष आणि इमेज एकवीस आणि जयवंत भाई यांचा पिंट्या या गाडीचा एक नंबरला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. आणि तास क्रमांक तीन मधून धावली गाडी श्री संत सेवालाल महाराज प्रसन्न हसनेरा केशव राठोड कचरेरा तांडा छत्रपती संभाजीनगर यांचा राजा आणि P S I group Jalna यांचा विराट या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सहाचे बैलगाडी मालक चला जाऊ दे, आपला परत एकदा नामोल्लेख पुकार केला जातोय. अकरा ते सहाचे बैलगाडी मालक. गाडा क्रमांक अकरा मध्ये एक लायदा हलकीवाले ओय हलकी आणि विराट. चार वरती मावा बायच्या जुगलबंदी मारुत राहतगाव सरजा सुंदर. पाच वरती दिनकर चौधरी खंडोबा प्रसन्न नऊशे नव्याण्णव बजरंग आणि बारा एका बारा मध्ये एकला वेळेश्वर प्रसन्न. तीन नंबर तासावर गाडी निकाल टाका. तीन नंबर तासावरची गाडी पळाली. गाडी क्रमांक बारा एका बारा मध्ये वयाश्वर प्रसन्न ज्ञानेश्वर चव्हाण यांचा सर्जा आणि महेश पवार यांचा शंभू. दोन वरती सदाशिव काळे सातोना राम आणि बादल. तीन मुंजाला टेक मान्य डोरकर ब्याण्णव बावीस उत्तेकर किंग केसरी आणि घरचा साथ. पाच क्रमांक सहा वरती तेरा मध्ये सात ला मुक्ताई प्रसन्न ओंकार फडणवीस सुंदर आणि विकास गोरे यांचा बादल.
कुणाद्वाले कुणाद्वाले.
चौदा मध्ये निहाल शेख बोकडे यांचा वादळ आणि सलमान पठाण यांचा राजा. दोन वरती अनिल बोकडे यांचा दुधाला यांचा बाजी आणि रणवीर. तीन वरती संत बाळू प्रसन्न पाटोदा पक्ष आणि संजय. चार वरती अर्जुन भाऊ चव्हाण बांगलेवाडी दांडा यांचा लखन आणि सोन्या. हॅलो पाच वरती.